हॅलो, सेलिब्रिटी कट्टावर मी ऋषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. माझ्यासोबत आहेत आता ज्येष्ठ अभिनेते Sunil Tawade सर. सर, खूप स्वागत आहे तुमचं सेलिब्रिटी कट्टावर.
Thank you, thank you, धन्यवाद. आज आपण स्टार प्रवाह परिवार पुरस्कार 2024च्या निमित्ताने भेटलो होतो.
येस, आज आपण पहिल्यांदाच इंटरव्ह्यू करतोय, सो मी खूप एक्सायटेड आहे तुमच्याशी गप्पा मारायला. मला सगळ्यात आधी हे जाणून घ्यायचं आहे, यावर्षीची थीम आहे वेस्टर्न विथ अ ट्रॅडिशनल अशी थीम आहे. सो तुमच्या डोक्यात असं काही प्लॅनिंग सुरू झालं का की जेव्हा या थीमबद्दल तुम्हाला कळलं त्यानंतर?
नाही, जेव्हा हे कळलं तेव्हा आम्हाला जो रंग दिला होता तो रंग अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नव्हता, कारण ह्या प्रकारचा ब्लेझर म्हणा काय म्हणतात त्याला, कोट, तर तो कुठेच मिळत नव्हता. माझ्या बायकोने सगळी दुकान अशी उलटी करून बघितली तरी तो कुठेही ड्रेस सापडला नाही. आणि अचानक मला अशी संधी आली की या स्टार प्रवाह परिवार पुरस्कार सोहळ्याच्या निमित्ताने मला एक ऍक्ट करायचं आहे लहान मुलांबरोबर, तर त्याचा कॉस्ट्युम पण सेम आहे जो कॉस्ट्युम मी कंटिन्यू करणार आहे. त्यामुळे माझा प्रश्न सुटला होता. आणि बाकीच्या लोकांनी आता त्यांचं काय प्लॅनिंग केलंय ते त्यांचं त्यांना माहिती, पण मला मात्र मी रिलॅक्स झालो की जेव्हा त्यांनी सांगितलं की हा तुम्हाला कंटिन्यू करा.
ओके, आता प्रवाह अवॉर्ड्स म्हटलं की आपल्याला ना एक ऍक्टरसाठी ना ते गेट टुगेदरच असतं की त्या निमित्तानेच तुम्ही वर्षभरातून सगळे एकत्र आजच्या या दिवशी भेटा.
हो,
तुम्ही कोणाकोणाला भेटायला एक्सायटेड आहात, काय सांगाल त्याबद्दल?
मी सगळ्यांना भेटायला एक्सायटेड आहे, कारण आम्ही जेव्हा सिरियल करतो ना तेव्हा आम्ही ठराविक लोक एकत्र करतो, मजा मजा करतो, मजा मजा करतो, आणि बाकीच्या सिरियल मी नुसता बघत असतो. तर मला त्यांची कामं आवडत असतात, ती लोकं आवडत असतात, पण आता ह्यांच्याशी बोलायचं कसं, कारण आम्हाला शूटिंगच्या दरम्यान वेळच नाही मिळत. तर हाच एक प्रसंग असतो की आम्ही सगळे ज्या काही स्टार प्रवाहाच्या सिरियल आहेत त्या सगळे सिरियलमधले कलाकार येऊन भेटतात. अर्थात थोडंसं मला अनुभव जास्त म्हणा, थोडा सिनियर म्हणा, त्यामुळे माझ्याकडे जाऊन खूप लोक येऊन बोलतात, भेटतात, आणि माझी सगळ्यांची मैत्री आहे आणि खूप बरं वाटतं इकडे भेटल्यानंतर.
दरवर्षी स्टार प्रवाह अवॉर्ड्स होत असतात, दिमागदार पद्धतीने साजरे होतात आणि स्टार प्रवाह म्हटलं की आम्हीच मुळात एक्सायटेड असतो की तो अटेंड करायला. तर काय यावर्षीचा अवॉर्ड वेगळा आहे तुमच्यासाठी, काय सांगाल?
मला खरं म्हणजे ना आतापर्यंत स्टार प्रवाहावर कुठलाही अवॉर्ड मिळाला नाही. हे बाकीचे चॅनल अवॉर्ड मिळालेले आहेत वगैरे वगैरे झाले, पण स्टार प्रवाहावर मला अजून अवॉर्ड मिळालेले नाही. मी अनेक भूमिका केली त्याच्यामध्ये. स्टार प्रवाहावर मी खूप वेळा खूप सिरियल्समध्ये वेगवेगळ्या भूमिका केल्या आणि लोकांच्या मध्ये चांगले केलेले आहेत त्या. तर आपण अपेक्षा बाळगतो की आपली जवळची जी मालिका, जवळची जी वाहिनी आहे, तर तिथून आपल्याला एक बक्षीस मिळावं. हे बक्षीस म्हणण्यापेक्षा ते अप्रिसिएशन किंवा काय म्हणतात त्याला मराठी,
पुढचं काम करण्यासाठी आपल्याला एक प्रोत्साहन मिळतं.
प्रोत्साहन मिळतं आणि त्याला बक्षिसाला काय म्हणतात, पारितोषिक आहे, पण एक अप्रिसिएशनला काय म्हणतात मराठीत,
पारितोषिक. अप्रिसिएशन म्हणजेच तेच की आपण कौतुकाची थाप म्हणतो.
कौतुकाची थाप म्हण, की तेवढी आपल्या जवळच्या वाहिनीकडे मिळाली तर जास्त आनंददायक गोष्ट असते.
शेवटी आपण आपलं घर म्हणतो ना, आपल्या घरातल्या माणसांना भेटण्याचा आनंद.
करेक्ट. अनेक बक्षिसं देतात, पण आपली आई येऊन छोटंसं चॉकलेट जरी दिलं ना तर आपल्याला त्याचा आनंद खूप असतो.
सर, आत्ता ना शुभंकरचा मूवी सुद्धा येऊन गेलेला आहे कन्नी, सो त्याच चालू आहे.
आलंय, चालू आहे कन्या.
काय सांगाल त्याच्याबद्दल की एका वडिलांसाठी ही प्राऊड फील गोष्ट आहे की तो महाराष्ट्रात सगळीकडे गाजतोय, लोक तो मूवी उचलून जातात, काय सांगाल त्याच्याबद्दल?
मी तुला सांगू ना, माझ्या मुलाबद्दल मी बोलायला गेल्यानंतर वेळ कमी पडेल, त्यामुळे हा ते प्रेम आहेच, ते प्रत्येक बाबावर असतं.
शेवटी बाबांचं प्रेम आहे ना.
पण हा मुलगा जो आहे कलाकार म्हणून, हा कलाकार म्हणूनच जन्माला आलेला आहे. त्याला 5 वर्षाचा असताना कलाकार व्हायचं होतं, तो 10 वर्षाचा असताना त्याला कलाकारच व्हायचं होतं, तो कॉलेजमध्ये गेला तरी कलाकारच व्हायचंय आणि त्याला अजूनही कलाकारच व्हायचं. त्यामुळे त्याचा फोकस नक्की होता. आता राहता राहिला प्रश्न त्याच्या ऍक्टिंगचा, तर मी माझ्या बायकोला म्हटलं की जोपर्यंत पडदा उघडल्यानंतर आणि क्लॅप दिल्यानंतर नटाचं जे होतं ते त्याचं पुढचं भविष्य ठरवतं. त्याप्रमाणे मी एक त्याचं नाटक बघितलं आणि मी निर्धास्त झालो की तो खूप अप्रतिम कलाकार आहे याची मला खात्री पडली. आणि जेव्हा मी कन्नी बघितला आणि कन्नीमध्ये त्याची भूमिका बघितली, त्याच्यानंतर मला असं जाणवलं की हा खूप मोठा कलाकार आहे. मी माझा मुलगा म्हणून म्हणत नाही की बरेच लोक म्हणतात आता त्याला ह्या वयात जी कला म्हणजे या भूमिकेविषयी जी जाण आहे ती फार रेअर आहे, फार कमी कलाकारांमध्ये अशी जाण असते, ती त्याला ह्या वयात आहे आणि तो नक्कीच यापुढे खूप प्रगती करेल याची मला खात्री आहे. त्यामुळे मला एक बाप म्हणून अशा मुलाचा बाप होणं ही खूप अभिमानास्पद गोष्ट आहे. अर्थात माझी मुलगी पण आहे, ती स्टार प्रवाहामध्येच आहे, ती अनेक सिरियल्स हँडल करते ती एकटी, आणि त्यामुळे मला तिचाही खूप अभिमान आहे. आणि त्यामुळे तिच्या सिरियल्स पण खूप आवर्जून बघितल्या जातात, खूप लोकप्रिय सिरियल्स आहेत त्याच्या. आणि एक उदाहरण द्यायचं तर आई कुठे काय करते ही तिची सिरियल आहे. आता नवीन एक सिरियल येते घरोघरी मातीच्या चुली, ती तिची सिरियल.
म्हणजे मला आता हे सगळं ऐकल्यावर असं म्हणावं असं वाटतं की एका बाबांना वडिलांना अजून काय हवं. आणि मला आता तुमच्या आता आपण असं साईडला उभं राहून इंटरव्ह्यू करतोय, त्याच्यामुळे मला कळतंय की तुमच्या डोळ्यात ना ते जे प्रेम आहे ना मुलांबद्दल ते दिसून येत आहे.
हा, ते नॅचरल आहे, म्हणजे ते असं काय ओढून तोडून असं, कारण कसं आहे की आपल्याला खरोखर जी फिलिंग होतं ना ते आज मी तुमच्या समोर व्यक्त करतो. मी म्हणजे माझ्या मुलांना पण असं येऊन समोरासमोर सांगत नाही, कारण मला ते त्यांना थोडंसं जमिनीवरच ठेवायचं.
पण आम्ही हा इंटरव्ह्यू त्याच्यापर्यंत नक्की पोहोचवू, सो त्याला कळेल. आणि एक शेवटचा प्रश्न की इथून पुढे अजून तुमचे काही येणारे प्रोजेक्ट्स आहेत का, किंवा काय सांगाल, कुठली खंत म्हणू शकतो आपण ती असेल तर तीही तुम्हाला ऐकायला आवडेल. कुठली खंत वाटत असेल, कुठल्या विषयाची खंत असेल तर,
आता माझं काय काय खंत नाही वाटत मला, कुठलीच खंत नाही वाटत. याच्यातनं खूप मला शेवटपर्यंत मला काम करायचं आहे. नाटकांमध्ये म्हणा, सिरियलमध्ये म्हणा, फिल्ममध्ये म्हणा, सगळीकडे काम केलंय, ते मला शेवटपर्यंत काम करायचं आहे. एवढी मला ताकद, आरोग्य मला देवाने, एवढीच माझी इच्छा आहे.
आणि कुठले प्रोजेक्ट्स आम्हाला?
आता माझं कुर्ला टू वेंगुर्ला नावाचा चित्रपट आता नुकतंच इथे पुण्याला फिल्म फेस्टिवल आहे, तिथे मध्ये दाखवला जातो. तो कदाचित आता थिएटरमध्ये पण दाखवला जाईल. कुर्ला टू वेंगुर्ला तो लॉकडाऊनच्या आधीच तो संपला होता, पण मध्ये लॉकडाऊन गेल्यामध्ये खूप मध्ये वेळ गेला तो.
Thank you so much.
Thank you,
खूप छान वाटलं सर तुमच्याशी गप्पा मारून.
thank you. मला पण.